नेरळ रेल्वे फाटकातील वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून वारंवार होत आहे. मध्य रेल्वेचे मुंबई पुणे मेन लाईनवरील नेरळ उपनगरीय रेल्वे स्थानक आहे. या स्थानकाच्या पुढे असलेल्या रेल्वे फाटक हे वाहनांसाठी जीवघेणा ठरत आहे. त्या फाटकातील वाहतूक कोंडी नेरळ गावासाठी नित्याची बनली आहे. दरम्यान मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांनी नेरळ रेल्वे फाटक येथे होणारी वाहतूक समस्या दूर करण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक प्रवासी वर्गाने केली आहे. परंतु ही समस्या कधी दूर होणार असा प्रश्न देखील स्थानिक नागरिकांकडून उपस्थित होत आहे. त्यामुळे नेरळ रेल्वे फाटक येथे वाहनांसाठी उड्डाणपूल उभारण्यात यावे अशी मागणी गेली काही वर्ष सुरू आहे. परंतु अद्याप या मागणीकडे रेल्वे प्रशासनाकडून एकदाही सकारात्मक प्रतिसाद म्हणून पाहिले गेले नाही. त्यामुळे नेरळजवळ मुंबई पुणे रेल्वे मार्गावर उड्डाणपूल बांधण्याच्या कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीत. रेल्वे प्रशासनाने नेरळ फाटक येथील वाहनांची वाहतूक कोंडी लक्षात घेऊन उड्डाणपूल बांधण्याच्या कामाचा विचार करावा अशी मागणी त्या भागातील रहिवाशी निवृत्त बांधकाम विभागाचे शाखा अभियंता सूर्यकांत चंचे यांनी केली आहे. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजसाठी महेश भगत, नेरळ.